स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. मंडळी, आपल्याला कसला ना कसला छंद असतोच आणि असावा. आपल्याकडे संक्रांतीला बघा बरीच सुगडं असतात, पाच पाच सुगडं प्रत्येकीकडे. त्याचं काय करायचं, आपण टाकून देतो. ही बघा, ही सुगडं टाकून न देता आपण त्याचं काहीतरी करू शकतो. आपण त्याला छान रंग लावता येतो, टिकल्या लावायच्या. हे बघा, माझ्याकडे पण बरीच जमा झालेली होती. त्याचा आपण काय करू शकतो. हा नवरात्रातला घट, तोही आपण टाकून देतो किंवा विसर्जन करतो. हे बघा, हे असे छान घट असतात आपल्याकडे, तर त्याला आपण मस्त रंग लावतोय. रंग लावावा. हे बघा, बऱ्याच पंत्या ह्या खणाला रंग लावलाय मी, टिकल्या लावल्यात, चांगलं दिसतं रंगवलेलं. हे बघा, ह्या पंत्यांना पण आपण रंग लावू शकतो. याला छान रंग लावून टिकल्या लावल्यात मी. हे बघा, ह्या सगळ्या दिवाळीतल्या पंत्या. प्रत्येक वर्षी नवीन नवीन पंत्या आणतो आपण, त्याचं काय करायचं. हे बघा, दिवाळीला आपण लक्ष्मीपूजनासाठी अशी हे आणतो की नाही लक्ष्मीपूजनाला, ती पण आपण घरच्या घरी बनवू शकतो ह्या पंत्या. हे बघा, मी असं रंगवलं, त्याला टिकल्या लावल्या, चांगलं वाटतं. टाकून न देता म्हणजे काहीतरी करू शकतो आपण त्याचं. अजून एक गंमत बघा, ही चूल आहे, साध्या आपल्या कुंडीतल्या मातीची चूल बनवली मी ती. हे बघा, ही अशी चूल आहे, छान दिसते की नाही. त्याला रंग लावलाय, त्याच्यावर हा तवा आणि हे पातेलं. गंमत म्हणून ना कसं वाटतंय. हे बघा, हा पोळपाट केलाय मी, त्यालाही रंग लावलाय. हे बघा, हे तपेलं, त्याच मातीचं हे तपेलं बनवलंय मी, त्याला रंग लावलाय. हे दिवाळीतले लक्ष्मीपूजनाचे. हे बघा, हे ह्यालाही मग घरच्या घरी रंग लावून तयार केलंय ते. तुम्हाला आवडतं का असं काय करायला? हा बघा, हा दिवा, हा साध्या आपल्या मातीचा हाताने बनवलाय दिवा. आणि तसा ह्या विकतच्या पंतीला पण आपण रंग लावला तर खूप छान दिसतं. हे बघा, हे मोठे जे घट असतात दिवाळीचे, नवरात्रातले, ह्या पंत्या.
या नवरात्रातल्या घटावर पण रंग लावून डिझाईन छान काढू शकता तुम्ही, छान सजावट करू शकता. कसं वाटलं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.